अरे तिला काही झालंय का? हॅलो.
ओ बापा, तेच पोर आहे.
बोलत मग बाबा.
दिसते का?
हो, दिसतंय ना.
कोण कोण
पाणी ते पाणी वगैरे नदी दिसते.
कोण कोण होतं?
बरोबर दिसत नाही पण दिसतंय, करप्ट आहे थोडा चित्र.
हॅलो.
हा बोला.
हॅलो.
हा बोल.
हॅलो.
हा, ऐकू येत आहे.
हा बोला दादा भाऊ.
नाही, काय काय झालं, काय कोण कोण आहे, काय नाही, कोण मृत झालं?
ये पाय तुला. हॅलो.
कोण वारलं वगैरे?
बंद झालंय.
अरे हॅलो. हॅलो.
हॅलो. हॅलो.
हा, कोण कोण वारलं, कोण वारलं, काय झालं?
हॅलो. आता बरं समजत नाही भाऊ. दादा सहा वारले, कोणी म्हणते बारा वारले, आता म्हणते चार वाहून गेले. भाऊ, आता वरती जसं
नाही, चौदा जण वारले, टी व्हीवर येऊन राहिलं आहे.
काय म्हटलं?
टी व्हीवर येत आहे, चौदा जण वारले.
नाही अजून बघ, तसं काही फिक्स नाही आहे.
टी व्हीवर सगळं दाखवून राहिले ना, चौदा जणांची बॉडी, सोळ आपलं सोळा जण जिवंत. आज
नाही बरं, चौदा भाऊ बऱ्या विषय.
बरं, कोण कोण तुमच्या गाडीत? हॅलो. हॅलो.
मी कळवतो तुम्हाला थोड्या वेळात.
हे सुधाकर वगैरे कोण आहे?
हॅलो दादा, मारी शिवबंदा.
त्याच गाडीत आहे, त्याच गाडीत आहे.
हॅलो. हॅलो.
सुधाकर वगैरे कोण आहे गाडीत होते?
सुधाकर ना ते नाही, सुधाकर आहे, प्रवीण पाटील आहे, संदीप आहे आपला. आपले सर्व वरणगावची कंपनी आहे भाऊ आपली त्याच्यात.
कुठे? वरणगावची कंपनी होती का त्यात?
हा, वरणगावची आणि तळवेलची आहे काही
अच्छा.
पूर्ण फॅमिलीच्या फॅमिली आहे, फॅमिलीच्या फॅमिली आहे.
त्याच्यात.
हो हो, सुधाकरची फॅमिली होती सगळी.
हा, सुधाकरच्या फॅमिली तिच्यातच आहे.
अच्छा, मग ते काय झालं, ते आहे जिवंत आहे काय आहे?
नाही, आहे आहे म्हणजे सर्व काही हे नाही होय, कोणाचा हात तोडला, कोणाचे पाय गेले, असं आहे समजा तिच्यामध्ये.
आता पाय हात जाऊ दे, पण आहे ना.
हा.
जरा माहिती देत राहा.
आता काय बाकी? हो हो, बोल. करा.